शेअर मार्केटिंगमध्ये गुंतवणूक व मोजमाप करण्यासाठी घरफोडी करणाऱ्यांना नाशिक ग्रामीण पोलीस पथकाने तीन आरोपींना अटक करण्यात आली. तसेच गुगल मॅपवर पुरातन मंदिर शोधतात, कुलूप कसे तोडायचे, यूट्यूबच्या आधारे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ही टोळी घरफोडी करायची, अशी माहिती सदर पत्रकार परिषद पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली. News world Marathi 24, Nashik. Police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नाशिकमध्ये पदभार स्वीकारताच धडाकेबाज कारवाईला सुरुवात करण्यात आली.
बाजूला बघा ना कॅमेरा.
सर, आपण एक कारवाई केली, आपला पहिलाच पत्रकार परिषदेचा घेतली आहे, काय सांगा?
नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत, अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या, या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे. तर या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोपींची काय पार्श्वभूमी सर?
आता या तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर ते संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे.
पण सर, त्यांनी तपासात आता काही सांगितलं आहे की मौज मजा करण्यासाठी चोरी करायची, कशासाठी करायची चोरी?
याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिवर कोण आहेत, या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल.
सर, आपण.